ही आपली मेथीची भाजी मूग डाळ घालून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही नक्की मेथीची भाजी तयार करून पहा. खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे आपण आणि खूप चविष्ट पण होते. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मेथीची भाजी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मेथी. ही मेथी मी स्वच्छ धुवून आणि व्यवस्थित करून घेतलेली आहे. हे देठ असे एक एक तोडून घेतलेले आहेत. ही कट केलेली भाजी नाही. चला तर आपण मूग डाळ घालून ही मेथीची भाजी करायची आहे. चला तर पाहूया. हे तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडेसे जिरे घालूयात. यात हा कट करून घेतलेला लसूण, ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथी, छान परतून घेऊयात. यामध्ये ही कट करून घेतलेली मिरची, हळदी, हे मीठ चवीनुसार, हे मिक्स करून घ्यायचे. हे धना पावडर, यात हे लाल तिखट 1 चमचा. यामध्येच ही मूग डाळ ही मी 1 तास आधी भिजू घातलेली आहे, ही वापरायची आहे आपल्याला. ही आपण भाजीमध्ये घालून घेऊया. हे मिक्स करायचं. यामध्येच आपल्याला हे 2 चमचा शेंगदाण्याचं वाटण घालायचे. छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे. छान अशी मिक्स करून घ्यायची आणि यावर झाकण झाकायचं नाही आपल्याला, कारण झाकणामुळे काय होईल, ही पिवळी भाजी पडेल. मेथीची भाजी हिरवी दिसण्यासाठी यावर झाकण ठेवायचं नाही. आता यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून घेऊया आणि याला कमी गॅसवर छान असं शिजवून घेऊयात.
पाहू शकता आपल्या भाजीला असा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि याला मस्त असं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं, म्हणजे भाजीचा कलर बदलणार नाही. ही आपली मूग डाळ घालून भाजी शिजलेली आहे. आता याला आपण काढून घेऊयात. पाहू शकता अशी किती हिरवी हिरवी झालेली आहे ही भाजी. याला मी काढून घेते. खूप सोपी पद्धतीने केलेली आहे, आपण नक्की ट्राय करून पहा. ही मूग डाळ घालून भाजी तयार झालेली आहे, पाहू शकता.